नमस्कार प्रेक्षकांनो, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर या मालिकेचा पुढील भाग. आजचा जो भाग आहे ना प्रेक्षकांनो, तो आता महा एपिसोड असणार आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्ण भाग पाहायला आज खूपच मजा येईल आणि तुम्ही तो कुठलेही न स्किप करता पूर्ण भाग पहा, कारण आता पूर्णाजीला हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं आणि आता तिची तब्येत जी असते ती हळूहळू सुधारत असते. आणि इकडे आता अर्जुन आणि चैतन्य, कल्पना, प्रताप आणि तन्वी हे सगळे लोक बाहेर थांबलेले असतात. तेव्हा तन्वी अर्जुनपाशी जाऊन अर्जुनला म्हणते की अरे अर्जुन, मला माहीत आहे की तुला ह्या गोष्टींचा खूप त्रास होत आहे, परंतु तू आता इथे थांबू नको, कारण तुझ्यामुळेच तर आता पूर्णाजीला हा धक्का बसलेला आहे आणि तू आता थोडंसं लांब जाऊन थांब. आणि तेव्हा अर्जुनला तन्वीचा खूप राग आलेला असतो आणि तो ती परत अर्जुनला टच करण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा अर्जुनने परत एकदा तिचा हात झटकलेला असतो आणि आता हे कल्पनानेही पाहिलेलं असतं. आता कल्पनालाही अर्जुनचा खूप राग आलेला असतो, परंतु तिला आता काही करता येत नाही आणि प्रतापने तिला अडवलेलं असतं. आता तन्वी अर्जुनला म्हणते की अरे अर्जुन, तू थोडासा इथून लांबच राहा, कारण तुझ्या जखमाही आता आणखीन भरलेल्या नाही. तेव्हा अर्जुन तिला don't touch me असं म्हणत असतो आणि आता प्रतापने कल्पनाला शांत राहण्यास सांगितलेलं असतं. आणि आता प्रतापराव हे कल्पनाला म्हणतात की कल्पना, आता आपल्याला अपर्णा आणि रविराज यांना ही कल्पना दिली पाहिजे की पूर्णाजीला आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि त्यांना जर आपण सांगितलं नाही तर त्यांना कळणारसुद्धा नाही. तेव्हा कल्पना त्यांना म्हणते की ठीक आहे, तुम्ही त्यांना कॉल करा. आणि आता प्रतापराव हे त्यांचा फोन हातात घ्यायला, खिशातून हातात काढायला निघालेले, तेवढ्यात तन्वीला वाटते की त्यांना कशाला कळवायचं आहे आणि त्यांना जर कळवलं तर माझे बाबा म्हणजेच रविराज हे माझं लग्न या क्षणी मोडून टाकतील. त्यामुळे आता तन्वीला वाटत असते की त्यांना सांगू नये. त्यामुळे तन्वी प्रतापरावांना म्हणते की मामा, तुम्ही प्लीज आता त्यांना फोन करून कळवू नका, कारण त्यांना जर समजलं की अर्जुन आणि माझ्या लग्नामुळे पूर्णाजी ही हॉस्पिटलमध्ये आहे तर त्यांना खूप मोठा शॉक बसेल आणि माझी मम्मी म्हणजेच अपर्णा हिलाही सुद्धा खूप त्रास होईल. त्यामुळे तुम्ही प्लीज त्यांना काही सांगू नका. आणि आता इकडे अपर्णा ही झाडांना पाणी घालत असते आणि तेवढ्यात म्हणजे तिला तिच्या मनामध्ये विचार चालू असतात की इकडे तन्वी आणि अर्जुनचं लग्नाला तर रविराजने होकार दिलेला आहे, परंतु तिकडे सायलीचं काय होत असेल आणि सायलीला हे समजलेलं आहे की नाही की अर्जुन आणि तन्वीचं आता लग्न आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. तर आता अपर्णाच्या मनामध्ये विचार येतो की आपण हे सायलीला जाऊन सांगितलं पाहिजे की तन्वी आणि अर्जुन ह्यांचं लग्न आम्ही जमवलेलं आहे. आणि तिला आता तन्वी आठवायला लागलेली असते की तन्वीने कसा ड्रामा केला असतो आणि त्या लग्नाला रविराजला कसं हो म्हणायला भाग पडलेलं असतं, असं अपर्णाला आठवत असतं. आणि आता अपर्णा विचार करते की चला मी आत्ताच जाऊन सायलीला ह्या बाबतीतली सगळी कल्पना देते, कारण सायली खूप गुणी मुलगी आहे आणि मला तिची खूप काळजी वाटत आहे, असं आता अपर्णाला वाटत असते. आणि आता इकडे तन्वी आता अर्जुन चैतन्यला म्हणतो की चैतन्य, तू मिसेस सायलींना फोन करून सांग की आज मला त्यांना भेटायला येता येणार नाही, त्यामुळे तू त्यांना सांग की मी इकडे हॉस्पिटलमध्ये आहे आणि पूर्णा आजीला ॲडमिट केलेलं आहे. तेव्हा आता इकडे सायलीला दाखवण्यात आलेलं आहे आणि सायली आता दारातच उभं राहून अर्जुनची वाट पाहत असते, परंतु तिला खूपच आता ती बेचैन झालेली असते की अर्जुन आणखी का आलेला नाही आणि ती सारखं दारात जाऊन डोकावून पाहत असते आणि परत घरात येऊन बसत असते. तेव्हा तिकडे आता कुसुमताई असते आणि कुसुमताई सायलीला विचारते की अगं काय तू कुणाची वाट पाहते, साहिलची वाट पाहतेस का? हां, साहिलने मला काल सांगितलं होतं की सायलीताईने मला काल एक कविता होती ती खूपच छान समजून सांगितली होती. तर तेव्हा सायली म्हणते की नाही ग, तसं काही नाही. आणि मग कुसुमताई तिला विचारते की मग काय इस्त्रीवाल्याची वाट पाहतेस का? तेव्हा सायली चिडून म्हणते की अगं नाही ग, मी तर ह्यांची म्हणजेच अर्जुन सरांची वाट पाहत आहे. तेव्हा कुसुमताईला खूप हसायला येतं. कुसुमताईला माहीत असतं की ही अर्जुनचीच वाट पाहत आहे, परंतु ती तिची फिरकी घेत असते. आणि आता सायलीला खूपच टेन्शन आलेलं असतं की अर्जुन आणखी का आलेला नाही आणि ती खूप आता बेचैन झालेली असते अर्जुनला भेटण्यासाठी, परंतु अर्जुन इकडे आलेला नसतो. आणि आता तेवढ्यात कुसुमताई सायलीला म्हणते की अगं रोज रोज तो कसा येईल, आता एवढ्या दिवसाचे त्याचे कामं पेंडिंग असतील ना ऑफिसमधले, तर तो ते कामं करत बसला असेल, त्यामुळे तू आता त्याचं टेन्शन घेऊ नकोस, त्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो येऊन जाईल. आणि आता इकडे अर्जुनने चैतन्याला फोन लावायला लावलेला असतो कुसुमताईंच्या मोबाईलवरती आणि अर्जुनने चैतन्याला सांगितलं असतं की सायलीला सांग की आज तो चाळीमध्ये येणार नाही. तेव्हा आता चैतन्याने कुसुमताईच्या मोबाईलवरती फोन लावलेला आहे आणि कुसुमताई बघतात आणि म्हणतात की आला आला बघ फोन आला. आणि त्या पाहतात तर फोन हा चैतन्याचा असतो आणि त्या तिला म्हणतात, सायलीला म्हणतात की बघ हा घे आला बघ फोन, पण हा फोन तर अर्जुन सरांचा आहे. आणि कुसुमताईंनी फोन सायलीला दिलेला असतो आणि सायली आता म्हणते की बोला चैतन्य भाऊजी, का अर्जुन सर कुठे आहे? तेव्हा चैतन्य म्हणतो की वहिनी, मी तुम्हाला याच्यासाठीच फोन केला आहे की अर्जुनला आज तुम्हाला भेटायला येता येणार नाही. तेव्हा सायली त्याला म्हणते की काय झालं त्यांना, काय आजारी वगैरे आहेत का? तेव्हा चैतन्य म्हणतो की नाही वहिनी, थोडा सिरियस मॅटर झालेला आहे आणि तो मी तुम्हाला नंतर सांगेल, परंतु आज अर्जुनला इकडे येणार नाही, येता येणार नाही. तेव्हा सायली खूप टेन्शनमध्ये येते आणि त्याला म्हणते की भाऊजी प्लीज मला सांगा काय झालं आहे ते. तेव्हा चैतन्य तिला म्हणतो की पूर्णाजीचा BP खूप हाय झाल्यामुळे त्यांना आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे, सिटी हॉस्पिटलमध्ये, आणि त्यांचा डॉक्टरांनी खूपच क्रिटिकल असं त्यांची तब्येत सांगितली असल्यामुळे आता आम्ही सर्वजण इकडे हॉस्पिटलमध्येच आहोत आणि त्यामुळे आज अर्जुनला तिकडे येता येणार नाही. तेव्हा सायली त्यांना म्हणते, अर्जुन चैतन्याला म्हणते की त्यांनी गोळ्या खाल्ल्या नव्हत्या का? कारण त्यांनी जर गोळ्या नाही घेतल्या, वेळेवर गोळ्या नाही खाल्ल्या पूर्णाजीने, तर त्यांचं पित्त खूप मोठ्या प्रमाणात उसळतं, त्यामुळे त्यांना असा त्रास होत असतो. तेव्हा चैतन्य सायलीला म्हणतो की नाही, असा काही प्रकार नाही, परंतु जे काय आहे ते त्याचे अपडेट आता मी तुम्हाला फोनवर देत राहील, फक्त तुम्ही तुमची काळजी घ्या आणि अर्जुनला आज येता येणार नाही, मी अर्जुनला नंतर ना तुम्हाला फोन करायला सांगेल. आता त्या चैतन्याने फोन ठेवलेला असतो. तेवढ्यात कुसुमताई सायलीला विचारते की काय ग, काय झालं पूर्ण आजीला? तेव्हा सायली सांगते की त्यांना त्यांचा BP खूप हाय झाल्यामुळे त्यांना सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि आता मी तिकडे जाऊन येते. तेव्हा कुसुमताई सायलीला म्हणते की अगं पण तुला त्या घरातील लोक त्यांना भेटून देतील का? तेव्हा सायली म्हणते की मी ट्राय करते की मला कसं भेटता येईल, प्रयत्न करते. आणि आता सायली निघालेली असते. तेवढ्यात आता कुसुमताईस त्यांचा मोबाईल सायलीला देतात आणि म्हणतात की हा तुझ्यापाशी ठेव, कारण तुझ्या तो कामाला येईल. आणि आता सायली बाहेर येऊन रिक्षात बसून आता सिटी हॉस्पिटलकडे निघालेली असते आणि सायली जाऊन आता इकडे अपर्णा ही सायलीला भेटायला आलेली असते आणि आता सायली निघून गेलेली असते. तर आता अपर्णा ही सायलीच्या घरापाशी येऊन म्हणजेच कुसुमताईच्या घरात येऊन कुसुमताईंना म्हणजे आवाज देते. तेवढ्यात कुसुमताई दरवाजात येऊन अपर्णाला म्हणतात की अपर्णाताई, तुम्ही केव्हा आलात? अहो या ना, आतमध्ये तर या. तेव्हा आता अपर्णा त्यांच्या घरात जाऊन बसते आणि आता कुसुमताई अपर्णाला म्हणते की तुम्ही पूर्णा आजीबद्दलच सांगायला आलायत ना सायलीला? तेव्हा अपर्णा म्हणते की हो, मी पूर्णा आजीबद्दलच सांगायला आलेले आहे, परंतु दोघींनाही कळत नसतं की एकमेकींना की काय आपण काय सांगायला आलो आहोत आणि काय सांगायचं आहे. तेव्हा आता अपर्णा ही कुसुमताईला सांगते की कुसुम, आमचं असं ठरलं आहे की अर्जुन आणि तन्वीचं लग्न लावून द्यायचं आहे. तेव्हा कुसुमताईला खूपच मोठा शॉक बसलेला असतो आणि आता कुसुमताई त्यांना म्हणते की अहो, असं कसं करू शकता तुम्ही? तेव्हा अपर्णा कुसुमताईला म्हणते की कुसुम, मग हे बघ, ते तन्वीने तर खूपच हट्ट धरला होता रविराजकडे की मी लग्न करील तर अर्जुनशीच करील. आणि आता पूर्णा आजी आणि कल्पना आणि प्रताप यांचाही हाच विचार आहे की अर्जुन आणि तन्वीचं लग्न व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आता रविराजने त्यांना होकार दिलेला आहे. आणि तेव्हा कुसुमताई अपर्णाला म्हणते की अहो, पण तुम्ही असं कसं करू शकता? तेव्हा आता अपर्णा कुसुमताईला म्हणते की मला तर कुसुम, मला तर आधीचं काही आठवत नाही आणि आठवलं तरी मला वाटतं की तन्वी आणि अर्जुन ह्या दोघांचं लग्न आता व्हायला पाहिजे आणि मी तेच सांगायला इकडे सायलीसाठी आले होते. तेव्हा कुसुमताई त्यांना म्हणते की अहो, सायली तर आताच हॉस्पिटलमध्ये गेली आणि आता तिने जर असं तिला जर असं समजलं तर तिचं काय होईल? तेव्हा आता अपर्णा त्यांना कुसुमताईला म्हणते की सायली आणि हॉस्पिटलमध्ये काय झालं तिला? तिची तब्येत तर बरोबर बरं आहे ना? तेव्हा कुसुमताई म्हणते की अहो, असं काय बोलताय, तुम्हाला माहीत नाही का? तेव्हा अपर्णा म्हणते की नाही, काय झालं? तेव्हा कुसुमताई म्हणते की अहो, पूर्णा आजीचा BP खूप हाय झाल्यामुळे पूर्णा आजीला सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि आता त्यांची प्रकृती खूपच सिरियस झालेली आहे आणि आता तिकडे त्यामुळे सायली ही तिकडेच गेलेली आहे. आणि आता सायली इकडे सिटी हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली असते आणि इकडे आता अश्विन जो असतो तो अश्विन बाहेर येऊन सगळ्यांना सांगत असतो की पूर्णा आजी आता शुद्धीवरती आलेले आहे आणि तिला आता आपल्याला खूप तिची जे BP जे आहे तो नॉर्मल होईपर्यंत आपल्याला तिला खूप सांभाळावं लागेल. तिला कुठल्याही प्रकारचा शॉक बसेल असं आता आपल्याला वागायचं नाही. आणि तो म्हणतो की तेवढ्यात तन्वी म्हणते की आता आम्ही तिला भेटू शकतो का? तेव्हा चैतन्य म्हणतो की हो, भेटू शकता, परंतु तिच्याशी आता जास्त बोलू नका आणि लग्नाचा विषय तर तिच्या पुढे अजिबात काढू नका आणि तिला धक्का बसेल, तिच्या मनाला धक्का बसेल असं काही कुणी काही बोलू नका. तेव्हा प्रताप अर्जुनला म्हणतो की अर्जुन, हे सगळं तुझ्यासाठी आहे. आता तरी लक्षात असू दे की पूर्णाजीला तुझ्या वागण्यामुळे काही त्रास होईल. तेव्हा आता कल्पना जी असते ती म्हणते की बरं झालं पूर्णाजी शुद्धीवर आल्या आणि देवच पावला. तेव्हा आता तन्वी म्हणते की हो, देवानी माझंच ऐकलं, कारण मीच देवाला बजावून सांगितलं होतं की माझ्या पूर्ण आजीला जर काही झाले तर मी तुला सोडणार नाही. आणि आता हे सगळे लोक आता पूर्ण आजीला भेटायला आत गेलेले असतात आणि आता अर्जुन खूपच इमोशनल झालेला असतो आणि तो पूर्णाजीला म्हणतो की कशी आहेस तू पूर्णाजी? अगं, तुला जर काही झालं असतं तर मी आयुष्यभर मला स्वतःला माफ करू शकलो नसतो. आणि आता अर्जुन असं म्हणताच आता पूर्णाजी अर्जुनला म्हणते की मी कशी असणार, जगले तेच मला खूप मोठं आहे आणि मी आता का जगले आहे ह्याचंही मला समजत नाही, कारण मला जो त्रास झालेला आहे तो मला आता सहन होणारा नाही. आणि आता अर्जुनला पूर्णाजी खूपच इमोशनल ब्लॅकमेलिंग करायला लागलेली असते. आणि आता अर्जुन पूर्णाजीपाशी जाऊन तिला म्हणतो की अगं पूर्णाजी, तू का हट्टाला पेटली आहेस? तर तेव्हा पूर्णाजी म्हणते की तुला जर असं वाटत असेल की मी काही दिवस जगावे आणि थोडे तू मला जर आनंदी पाहायचं असेल तर तू आता मला एक वचन दे. आणि आता तेवढ्यात सायली तिकडं आलेली असते. सायली ही आता दरवाजातून सगळं ऐकत आणि बघत असते. आणि आता जी तन्वी असते ती तर मनातली मनात म्हणत असते की काय डेंजर म्हातारी आहे, हिचं मरणाच्या दारात टेकली आहे तरी पण आता जबरदस्त हिने ड्रामा चालू केला आहे. आज तर मला तू सगळ्यात भारी, म्हणजेच आज मला तू खूपच आवडायला लागलेली आहे, असं ती आता तन्वी बोलत असते. आणि आता अर्जुन विचारतो की कसलं वचन? तेव्हा ती पूर्णाजी अर्जुनला म्हणते की तन्वीचं आणि तुझं लग्न जे होणार आहे त्याचं मला वचन पाहिजे आहे. आणि आता हे सगळा ड्रामा बाहेर उभा राहून सायली ऐकत असते आणि पाहत असते. तर आता आपल्याला प्रेक्षकांनो पुढील भागात हेच पाहायचं आहे की आता अपर्णाही तिथे जाणार आहे आणि आता पुढील भागात काय होणार? अर्जुन खरंच आता पूर्णाजीला वचन देतो का की घरच्यांच्या दबावाला बळी पडून आता अर्जुन पूर्णाजीला वचन देणार की नाही आहे आता आपल्याला पुढील भागात पाहायचं आहे. त्यामुळे प्रेक्षकांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.